गौण खनिजाचे अवैध उत्खनन सुरूच, महसूल प्रशासनाच्या संगनमताने बालाघाटाच्या डोंगररांगा पोखरल्या जात आहेत. पूर्णविराम. गौण खनिजाचे अवैध उत्खनन सुरू असून प्रशासनाची मूकसंमती याला मिळत आहे. हप्तेखोरीत महसूल प्रशासनच बुडाल्याचे चित्र दिसते. महसूल प्रशासनाचे अधिकारी हप्तेखोरीतून कोट्यावधीची कमाई करत आहेत. सगळ्या गोंधळात जिल्हाधिकाऱ्यांचा विवेक ही झोपलेलाच आहे की त्यांचीही या धंद्याला संमती आहे, असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. शासनाचा कोट्यावधीचा महसूल मात्र यामुळे बुडत आहे. असे धंदे राजरोस सुरू असताना अधिकाऱ्यांची निष्क्रियता असे अनेक प्रश्न निर्माण करत आहे. गैरकृत्यांवर नियंत्रण आणण्यासाठी तात्काळ कारवाईची मागणी होत आहे. गौण खनिजाचे अवैध उत्खनन सुरूच, महसूल प्रशासनाच्या संगनमताने बालाघाटाच्या डोंगररांगा पोखरल्या जात आहेत. पूर्णविराम. गौण खनिजाचे अवैध उत्खनन सुरू असून प्रशासनाची मूकसंमती याला मिळत आहे. हप्तेखोरीत महसूल प्रशासनच बुडाल्याचे चित्र दिसते. महसूल प्रशासनाचे अधिकारी हप्तेखोरीतून कोट्यावधीची कमाई करत आहेत. सगळ्या गोंधळात जिल्हाधिकाऱ्यांचा विवेक ही झोपलेलाच आहे की त्यांचीही या धंद्याला संमती आहे, असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. शासनाचा कोट्यावधीचा महसूल मात्र यामुळे बुडत आहे. असे धंदे राजरोस सुरू असताना अधिकाऱ्यांची निष्क्रियता असे अनेक प्रश्न निर्माण करत आहे. गैरकृत्यांवर नियंत्रण आणण्यासाठी तात्काळ कारवाईची मागणी होत आहे.